हॅलो गाईज, तर आता आपण आलोय आपले मामाच्या जत्रेला आणि आपली सुरुवात होते स्पीकर आपल्या हाताशी तुटून. आपल्या ही बघा, ही एक जिनू आणि यज्ञेश बाबू आहे, तुम्हाला दाखवतो. ते दोघांचं स्पीकर आपटून आपटून हे बघा टोलला.
हे बघा काय टेक्निक आहे, चाकू.
एक देश एक देश दाखवू, चल चला एक देश दाखवू.
थांब,
गाईस गाईस,
हे बघा रुद्र नागडा. बघा कसा झोपलाय, स्पीकर तोडला हिनी. नाही एक हे दोघांचा स्पीकर तोडला आणि काम केला स्पीकरचा. तुम्हाला आता दाखवतो तिथे जाऊन स्पीकर. प्राची दिदी आपली मेकॅनिक बनवायला लावले स्पीकर. निवेदिका दिदी तिचा फर्स्ट व्लॉग आज येणार आहे जत्रेचा.
पण अजून मुहूर्त नाही निघत. कधी चालू करू?
मुहूर्त काही निघत नाही.
हे बघा
आणि ते
ऑरेंज लाईट आहे, ऑरेंज लाईट
नाही नाही, ते मी नाही केली.
The Bluetooth.
होते का चार्जिंग?
ओ मेरी
खराब झाला. घे.
हे रुद्र निसा पनवती लावते, खराब झाला खराब झाला. आणि इथं जिया एकदम शांत सभ्य माणूस.
येतो येतो डर्टी फेलो झालो.
हे बघा it's Morva Morva. बाबा बाबा कमी उपर जाते ये. अरे काल किती गेलता अरे. ही प्राची दीदी साली घाबरते, बोलते उलटी येत. आकाश पाळणा गेल्या वर्षी जाऊन खूप मोठा आहे. ब्रेक डान्स मिकी माऊस पक्का डोका फिरवते या पालना.
आम्ही याच्यात बसलेलो. अरे खरंच ना.
आपण आलोय फोर्टीन. आता आपण इथून डायरेक्ट जाऊया विरारला जाऊया इथून आपण. ही दुसरी ब्लॉगर वेदिका पाटील एकदम फालतू छपरी छपरी.
रिअल आहे, रिअल.
आता पार्टी चेंज झाली आहे. हे दोघं आणि मी एकटा बसणार आहे ब्रेक डान्स मध्ये. पहिला या होडीन बसलेलो.
काय मी दोघांना ह्यो एकटा काय? हा
हा, ही एकटी एकटी बसेल, आम्ही दोघं बसू.
आम्ही हा दोघं बसले.
तर आता आपण चाललोय. वेदिका दिदी नाही आली. हे बघा आता घर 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 फिरते. तो बघा मायकल जॅक्सन सस्ता बसलोय ब्रेक डान्स मध्ये. माझ्या जोडीला ती जी आहे ते एकटीच बसले.
ये
तर आता चला तुम्हाला दाखवतो कसा फिरते घर घर.
हॅलो हॅलो, चालू झालं चालू.
तर काय आता ब्रेक डान्स चालू होणार आहे एकटी. चला आता चालू होईल, दाखवतो तुम्हाला ब्रेक डान्स.
पकडून तो नी.
आकाश पाळण्यामध्ये बसणार होतो पण लाईन खूप होती. चालू झाला चालू झाला चालू झाला. ये ये यो बाग यो बाग यो बाग दिला झटका.
ही बघा, ही, जिया, जिया. काय नाही गाईज, काय नाही आहे, काय आहे हे? फक्त हे आता गोल गोल. यो मायकल जॅक्सन, यो बघा मायकल जॅक्सन, यो बघ मायकल जॅक्सन. हवा मजा येते. बाहेरचा अख्खा व्ह्यू. यो यो यो, वाव, यो बघ. जीप साफ केलाय का आणि जिया.
बाई का फक्त देव नाही बाई.
काय नाही गाईज, मजा नाही आली शी, पैसे वसूल नाही झालं.
ही कातू विसा बसला आम्ही.
काय नाही गाईज, मी हात सोडले नाही. बघा तुमच्या समोर हात पकडायला दिलाय. हे बघा, हे फक्त झटका देणार काम आहे बस. ही बघा, ही घाबरले एकटी बसून. आणि तुमची जत्रा एकदम खतरनाक, आकाश पाळणा आणि ब्रेक डान्स. जत्रामध्ये काय फुल एन्जॉय.
वाळून जाय बाई.
घेतलाय ड्रोन, उडून दाखव ना.
हा चल.
ए घाबरते भाई, आतमध्ये उडवते. आता रुद्र भाई आपल्याला ड्रोन उडून दाखवेल. थांब, पालखी गेल्यावर तर तुम्हाला पालखी दाखवतो. थांब रुद्र, पालखी गेल्यावर तिथपर्यंत खोलून ठेव. तर आता आपण चाललोय पालखी बघायला. मोरव्याला दरवर्षी दर जत्रेला दुसऱ्या दिवशी पालखी येते. आणि आज आहे तुळशीचा लग्न पण आलोय. आता परत रुद्र उडून दाखवल. मी घाबर बाबा बाबा.
काय कॅमेरा वाला ड्रोन.
एक दिवस चालेल, दुसऱ्या दिवशी खराब.
प्लीज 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 दे ना एकदा मला.
हवेन उडव, हवेन. अजून वरती आहे की गेला काय? यो यो पायलट बरोबर नाही.
मुद्रा. कर यो पण बंद कर हवाय.
यो बंद कर. यो ड्रायव्हर बरोबर नाही आहे गाईस.
ए, एकदा मला दे.
यो ड्रायव्हर एक नंबरचा खराब चालवतोय.
हा एक एक बारी दे हा. एक एक माझी तुझी एकदा प्लीज एक आजचे दिवस.
उडवला उडवला. ए ए जमलाय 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 जमलाय. गेला गेला.
हा उलटा कर. एकदा मला
सगळी एक एक बारी घेते आता द्वीप. हे बघ, याला चालवतच नाही येत, द्वीपला चालवतच नाही येत, याला चालवतच नाही येत. यो बघ, यो बघ, उडवला उडवला. अरे याला चालवतच नाही येत, उडवतच नाही येत, याला उडवतच नाही येत, उडवतच नाही येत याला. ई काय पायलट आहे ह्यो. लागला रुद्राचे, लागला रुद्राचे. हा एकटी एकटी आम्हाला नाही, एकटी एकटी दे रे.
दीदी, मी आलो, एक मिनिट.
तर पण पण घेऊया मोजिटो. चला आता जाऊया, पैसे घेतो आणि जातो मोजिटो पिया. पालखी आलाय जवळ, पहिला लांब होती तुम्हाला दाखवलं तेव्हा, आता जवळ आलंय. ए, नुसता ऊ याच्या तोंडाची ऊत निघते. कृष्णा देवाची पालखी आणि दुसरी व्लॉगर विदिका दीदी
हॅलो गाईस.
पण घेतलं आणि याच्यामध्ये सरप्राईज आहे, ते तुम्हाला उद्या समजेल. आलोय परत एकदा जत्रा आणि तुम्हाला अख्खी जत्रा ड्रोन शूटची तुम्हाला अख्खी जत्रा दाखवतो गाईस. जत्रा आणि आता तुम्ही बघा ड्रोन शूट.
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो. हरी नामाचा गजर केला मला मी गावलो. जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्यानी टाळ.
यायला लागले मोजिटो.
अरे घे वापस. ये देखो.
बसलं आकाश पाळण्यात. हे बघा, आम्ही नोटा उडवणार आहे गाईस, नोटा.
तर काहीच व्हिडिओ.
ही क्लिप तुमच्या रोनकच्या पण चॅनलला असेल.
कारण मी मोबाईल नाही आणला तेव्हा माझ्याकडे पण ही क्लिप येईल आणि तुम्ही पाहू शकता. शर्ट इथूनची डायरेक्ट विरार फाट्याला.
ए मी पाडला बिडला तर. ए ऐक ना, तू उभा रे. गाईस, हे बघा, रोनकनी आम्हाला नोटा दिले. काय घेतले बघा.
पण मला इथे येऊन
पैसा माझा पक्का आहे.
रोनक पैसे उडवते.
अगदी अर्धी Morva जत्रा दिसते.
मला इथं यायचं आहे.
थांब तू इथे ये. हरवीच्या सरक सरक मी इथे झाडांची मध्ये इथे बसतो मी, तू सरक, मी उतरा इथे.
इथे तुझ्या कॅमेरा क्वालिटी नाही आहे, आमची कॅमेरा क्वालिटी.
चालेल. मानायला पाहिजे होती.
अरे आणायला विसरला मोबाईल.
ए सरक ना जाळी.
वाटून वाटून कशा
गाईज नको. गाईज एक वाजले, एक एक वाजले.
आमचा घसा बेकार आहे. एक वाजता आम्ही बसलो आकाश पाळण्यात, भैयाने आम्हाला वरती थांबवले. आता आम्हाला इथं झोपायला लागल. भैयाला सांगू, भैया उशी दे, आम्हाला झोपायचं आहे.
आणला खाली आणला गाईज, खाली आणला, खाली आणलाय बघा.
आणि आला.
फुटला फुटला गाईज. अय्या.
तू आणि मी व्लॉग कालचा कंटिन्यू करतो आणि आता आपण आलोय घरी. ती जी सरप्राईज होती मूर्ती ती तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही बघालच ती कुठली मूर्ती आहे, आता तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा. आहे ती मूर्ती आमच्याशी राहिला नाही तर आम्ही खोलून घेतला. आणि या ठिकाणी चालू आहे सेटअप जिनूच्या किचनचा.
इथे
आणि यो नल
मग कसले कर.
सर, यो नल कामच नाही करत.
गाईस, ये कालून निघते गाईस.
हा, आणि आता बघूया कुठली मूर्ती आहे. मी तर बघितली, तुम्ही पण बघा. तर ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. ही बघ, अशी पाया पडतन का. ही बघा, जत्रेतून आणलेली मूर्ती. प्रकारे आजचा आपला व्लॉग इथेच एंड होतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिथपर्यंत मिळूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय.